नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या नागोबा चौक या ठिकाणाहून लाईव्ह आहे. आपण या ठिकाणी पाहतोय की प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांच्या ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्याची या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. त्यांची आज या ठिकाणी एक वाजता सभा पार पडणार आहे आणि आपण पाहतोय की भूम शहरात नगर परिषद कार्यालय नागोबा चौक या ठिकाणी, या नागोबा चौकात ही सभा होणार आहे. या ठिकाणी जागोजागी बॅनर लावलेले आपण पाहतोय. भूम शहरात जागोजागी बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. नगर परिषद चौक ते आपण पाहतोय वेता रोड या भागात बॅनर लावलेले आपण पाहतोय. सोबत रिक्षातून देखील प्रचार केला जातोय. अशा प्रकारचे प्रचार या ठिकाणी या सभेचा केला जातोय. आज दुपारी एक वाजता भूम येथे लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांची सभा होणार आहे. ही सभेची जोरदार तयारी आपण या ठिकाणी पाहताय. साऊंड सिस्टम असेल या ठिकाणी ते आलेलं आहे. स्टेजचं पूर्ण सुशोभीकरण जे आहे ते झालेलं आहे. या ठिकाणी भाषण देण्याचा डायस उभा केलेला आहे, तोही आपण पाहताय. पूर्ण तयारी अगदी अर्ध्या तासात ही तयारी या सभेची होईल. माहिती अशी कळते की रेस्ट हाऊस पारडी रोड या ठिकाणाहून रॅली निघणार आहे आणि ती रॅली ही या नागोबा चौकात येणार आहे. गोलाईतून ती रॅली आपल्या भूममध्ये येईल. अगदी काही वेळात आपण पाहतोय एक ते दीड तासाच्या नंतर म्हणजे एक वाजता या ठिकाणी या सभेचं आयोजन केलेलं आहे. ही सभा या ठिकाणी होणार आहे. आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव मेळावा असं या ठिकाणी या यात्रेला त्यांनी नाव दिलेलं आहे. आज ती यात्रा भूम शहरात येणार आहे. ओबीसी चे दिग्गज नेते या ठिकाणी या सभेला उपस्थित असणार आहेत. भूम परांडा वाशीची एकत्रित सभा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.